सबका सबूरी सबका मालिक एक है, ओम साई राम. वा अटेन्शन. ला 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 ला. वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा.
अच्छा अच्छा. गब्बच्चा नुसतंच वाजवायले ढप्पडांग टप्पडा. झूट बोले कौवा काटे, कस काय पाटील बराय का लागला. मिठी मिठी बोला दिलाची नागी निघाली, कोंबडी पळाली टंगडी धरून. कशाला मिस कॉल करतोच बा पपी दे पारोला, धनगरवाड्यात गुतला बबल्या. सुख झाले ओ साजनी. एकाला तरी चरण गावते का रे? लड्डू मुत्यानं संचारी देवर. सुंदर असा आपण दुसरं भावगीत म्हणू. सगळ्याचा आवाज आला पाहिजे जोरदार. हा पाखरा आझाद. आवाज येत नाही जरा जोरात. प्रेम वर वर ग तुझ, गद्दारी करून तूच मस्ती
मला
पाखरा
असत केलं तुला.
वा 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 वा, जमलं जमलं जमलं. आता हा आता दुसरं भाव घेत, दुसरं भाव घेत. हा दिलबरा ग तू माझी. वा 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 वा. हा अवश्यटले लगा तुम्हाला बी येतंय होय असलं साबर दिसताय लागा तुम्ही. झाला कर्माचा, झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला शे भ्रतारा. सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी जानीची आगीची मशाल हाती. आले मी औसाच्या भयान राती. चिमण्या बुड काजवा
काजव उड चिमण्या उड, शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ, शोधू कुठ.
दिसला ग बाई दिसला, छोड़ दिया जाए, मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या
जुलूम किया जाए.
येड्यानो, ए येड्यानो, मी एकटीची इडी आहे वैर. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे वरे हात करा बरं. कोण कोण शान आहे वरे हात करा बरं. कोण कोण? हा, तुम्ही जर शाना असतं, तुम्ही जर शाना असतं रात्रीचे 10:30 वाजून गेले तरी मला येड्यालाच बघत बसलाय.
वा.
तुम्ही तर कुठं शाना आहे तवा. अरे येड्यानो, हेच वेळ लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मीतोपणाची बोळवण व्हावी, आपण आपलेपण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या साईबाबांना साठवावं, इतकं वेळ लागावं लागतं.
वेडी ग बाई मी झाले, वेडी ग बाई मी झाले. काय झालं, काय झालं?
तुम्हालाच मला कशाला इडी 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 इडी, तुम्हाला मला कशाला इडी इडी,
तू नाही इडी, तू नाही इडी,
तुम्हालाच मला कशाला इडी इडी इडी, तू म्हणलाच मला कशाला इडी इडी, तू म्हणलाच मला कशाला इडी इडी, तूच म्हणला की रे लाटण्या.
तू नाही इडी, पण तू नाही इडी. कोण म्हणले, कोण म्हणले?
ईडी म्हणतो, ईडी म्हणतो, याड लागले म्हणून ईडी झाली का उगाच ईडी झाली? ए मला याड लागले, तुला काय करायचं?
कोणाचं?
आज म्हणशील कोणाचं, उद्या म्हणशील कोणा संग, पुन्हा म्हणशील कवा कुठं कशाला, ह्याच्यासाठी मागं लागून आलाय भैर. हे मला त्याचंच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचंच किर.
त्याचं कोणाचं?
अरे काळ्या, त्याचं म्हणल्यावर त्याचं आणि त्याचं म्हणल्यावर त्याचं.
त्याचं कोणाचं?
हे मला का नाही आहे का नाही त्याचंच याड लागले.
हा हा, त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचंच किर.
त्याचं कोणाचं?
त्यो एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे. हे मला त्याचंच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचंच. तर मला बी याड लागले, तुला बी याड लागले आणि ह्यांना बी याड लागले.
ए सांग ना प्लीज. हा बर, कोणाचं, कोणाचं?
तुझ्यावनीच काळा काळा आहे बघतो, तुझ्यावनीच काळा काळा आहे बघतो.
माझ्यावर कोण
तोच पंढरपूरचा माझा काळा इटोबा, त्यानं मला याड लावले, त्यानं मला फसवले. मग मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. मावशी, त्याचं जर एकदा वेळ लागलं ना हो, तर पुन्हा काहीच शिल्लक राहत म्हणून सुटली प्रपंचाची आस, देह भानाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे.
नाही. विसरले.
मी सद्गुरु घरची वेडी नवे दडपाडी, वेडी ग बाई मी झाले.
वेडी ग बाई मी झाले, वेडी ग बाई मी झाले, वेडी ग बाई मी झाले, बाई मी झाले वेडी बघाया वेडी बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी.
अन वेडी ग, अन वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी, अन बघायाले वेडी.
बाई मी झाले वेडी, बघायाले वेडी.
अन वेडी ग, वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी ग, बाई मी झाले वेडी, अन वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी.
कधी खाल्लाय का नाही कधी कोणी? लोक खायले की मका मकावर तोंड करून बघताय. ए ती मधली मावशी काय म्हणती माहिती का?
काय म्हणती?
ती मावशी म्हणती, ये मी तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरण देते का?
हा देऊन टाक, देऊन टाक.
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा, धरा प्रसाद. लगेच आ करते, फुकट आलंय बाई. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोण आकळी, मी सद्गुरु घरची वेडी, नव्हे धडपाडी वेडी ग बाई मी जा.
नव्हे दडपाडी बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेळ लागाव आमच्या तुकोबारायासारखं, वेळ लागावं, वेळ लागाव आमच्या तुकोबारायासारखं. अहो तुकोबारायाला वेळ लागलं, प्रत्येक माणसाला विचारू लागले, हा कोणे गावी आहे?
सांगा हा विठ्ठल,
हा तुकोबारायाला वेळ लागलं. देव पाहावयाशी गेलो, तेथे तेथे देवची होवनी ठेलो.
तेथे देवाची होऊन ठेलो.
अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात. मावशी तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं? देव पाहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ असं लागतं. वेळ लागाव आमच्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेळ लागलं. प्रत्येक माणसाला आमचे तुकोबाराय विचारतात, कोणे गावी आहे?
सांगा हा विठ्ठल.
तुकोबाराय मावशी माणसाला विचारतात, पण आमचे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारतात, ए कावळ्या माझा देव पाहिला का रे देव? पहिलं तो गे काऊ.
कोकत आहे
जर माझा देव कुठाय सांगितलास ना, सोन्याने मडवीन तुझे पाऊ.
पाहू.
वेळ लागाव आमच्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरिणे माझे
हरले
हरिले चित्त
आणि भारवित्त.
चित्त विसरले.
विसरले.
कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, ज्योत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले हो बंसीवा. इतकं वेळ लागावं लागतं. आणि त्यावेळेला म्हणू, आता कैसे घरदार, नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ बदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी.
नोहे दडपाडी.
यानंतर सुंदर असं एक भारूड होईल. सगळ्यांनी फ्रेश आनंदात बसायचं, सुंदर असं आणखी एक भारूड ऐकायचं आणि चला ओके. एकदा त्याआधी सगळ्यांनी हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण. चला बोला विठाला विठाला.
ठला.